गाड्या सुटल्या. या मैदानाचा सेमी फायनल आठ सुटला. लढत चालू झाली आठ मध्ये. सुंदर गाड्या धावतात आठ मध्ये. आठ गाड्यांच्या मध्ये लढत चालू आहे. कोण कुणाला कमी नाही. जिगरबाज मध्ये तयार बसणारा मर्दानी जॉकी कोण होणार फायनल साठी पात्र? लढत लढत अतिशय सुंदर काटा किर लढत झाली आठ मध्ये.
या ठिकाणी जलसागर ढाबा आणि अमोल सावंत यांची नवीन खरेदी लक्ष्मण यासाठी डॉक्टर बल्लाळ यांच्याकडून एक हजार रुपयाचा इनाम आहे.
पंच निकाल उद्या. सेमी फायनल आठचा निकाल आहे. तास क्रमांक तीन वरून धावलेली गाडी गणावादळ ग्रुप नेवरी तडसर ही गाडी झाली विजेता बैलगाडी मालकाचं, त्यावर बसणाऱ्या नितीन डायव्हर आवडकरांचं हार्दिक अभिनंदन. गाडी फायनल साठी पात्र.
सुंदर अशी गाडी पळाली, सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पळाला नगरसेवक अमोल वाघमारे आणि महाकाल फॅन्स क्लब वडूजकरांचा महाकाल आणि उजवीला पळाला मिटकरी नाना विठा आणि गणा वादळ ग्रुप तडसर नेवरी वांगीकरांचा गणाभाव पळाला. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली नितीन डायव्हर आवरवाडीकरांनी. नितीन डायव्हर आवरवाडी आपल्याला या ठिकाणी मिटकरी नाना यांच्याकडून दोन हजार रुपयाचा इनाम आहे. तो नानांच्याकडनं घ्यायचा आणि समाधान करताना या ठिकाणी पाचशेचा इनाम आहे. आपलं मनपूर्वक धन्यवाद.